नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते. तर थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हा सर्वांच्या लक्षात आला असेल आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावर होणार आहे. तर आज मी तुमच्यासोबत अंड्याची रेसिपी पण शेअर करणार आहे, त्याचबरोबर माझं रात्रीचं रुटीन शेअर करणार आहे आणि त्याचबरोबर मी गॅसची बचत कशी करते किंवा गॅसची बचत करण्याच्या काही छोट्या छोट्याशा आयडियासुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. स्टार्टिंगला मी इथे काय करते, देवपूजा वगैरे आटपून घेते, कारण आता रात्र बन झालेलीच आहे, म्हणजे दिवस जो आहे तो मावळत आलेला आहे. संध्याकाळच्या जवळजवळ पावणे सहा सहा वाजलेलेच आहेत आणि आता जरा दिवस लवकरच मावळायला लागलेला आहे. म्हटलं चला पटपट आवरून घेते, कारण श्रीजा झोपली होती आणि शौर्यचे पप्पा आज घरी होते, ते कामावरती गेले नव्हते आणि ते आणि शौर्य दोघं खाली गेले होते. म्हटलं म्हणजे बा मार्केटसाठी भाजीवाला वगैरे काहीतरी छोटी मोठीशी शॉपिंग करण्यासाठी गेले होते. शौर्य घरी बसून खूप कंटाळा होता, म्हटलं चल त्याला जाऊन येऊया म्हणून गेले ते. मग मी शौ श्रीजाला झोपवलं आणि मग लागले देवपूजा वगैरे आटपून घ्यायला, कारण देवाशिवाय काहीही नाही. मी एकदा शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं, देवापुढे आपण सगळेजण पालापाचोळा आहोत, बरोबर ना? तर आता इथं मी दूध वगैरे तापवायला घेतलेलं आहे. व्हिडिओ कंटिन्यू पहा, मी गॅसची कशी बचत करते ते तुमच्यासोबत पुढे शेअर करणारच आहे. बरेच जण काय करतात माहिती आहे का, सुरुवातीला काय करतात, गॅस चालू ठेवतात आणि मग वरती पातेल वगैरे ठेवतात. ते तुम्हाला मी कृतीतून पुढे शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमचा गॅस कसा जातो. आता इथं तुम्ही बघू शकता गॅस सुरूच ठेवला आणि वरून मी पातेल उचलला, यामुळे गॅस वाया जातो. तर सुरुवातीला आपल्याला गॅस बंद करायचा, त्यानंतर गॅसवरून मग पातेल आपल्याला खाली घ्यायचा. असं केल्याने काय होतं, गॅसची बचत होते. दुसरा पॉईंट, बरेच जण काय करतात, गॅस चालू करतात मग जाऊन पातेल आणतात किंवा कढई आणतात मग वरती ठेवतात, पण तसं नाही करायचं. पहिल्यांदा कढई ठेवायची आणि मग गॅस सुरू करायचा. आता या दोन गोष्टी तर महत्त्वाच्या आहेत, त्याच्यामुळे बऱ्याचशा म्हणजे फुल ना फुलाची पाकळी एवढा तरी गॅस जो आहे तो बचत होतो. आणि दुसरं तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते म्हणजे चपाती करताना वगैरे, तर तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा. आधी सुरुवातीला मला आज संध्याकाळी अंड्याची भाजी बनवायची आहे, त्यासाठी मग मी इथे अंडी शिजत टाकत आहे. आणि इथं मी चार पाच अंडी मार्केटमधून म्हणजेच बाजारमधून किराणा दुकानामधून आणलेली आहेत. आणि सुरुवातीला त्याच्यात थोडंसं मीठ घातलं आणि त्यानंतर ती ही करायला ठेवली, शिजायला ठेवलेली आहेत. आणि तो पतूर इकडे मी टोमॅटो वगैरे चिरून घेणार आहे. म्हटलं चला आता श्रीजा झोपल्या तोपर्यंत करूया. कसं असतं, एकाला दोघं मदत करणार असले म्हणजे काय वाटत नाही हो, पण इकडे शहरात राहायचं म्हटल्यानंतर ना सासऱ्याची, सासूची किंवा इतर कुणाचीही मदत होत नाही. झाली तर थोडीफार नवऱ्याची होते, मात्र नवरा पण दिवसभर कष्ट करून येतो आणि आपण त्यात आणि त्यांना मदत करा म्हणणं ते चुकीचं आहे. त्यामुळे मग मी जसं ॲडजस्ट होतं तसं करत जाते.
आणि पोरं तसं बराचसा त्रास देत नाही आहेत. आता कधी कधी त्यांचा काय मूड ऑफ होतो त्यावेळेस देतात. मात्र आज दिवसभर हे घरी असल्याकारणाने पोरांनी खूप मौज मजा, खूप मस्ती केली, त्यामुळे श्रीजाला कंटाळा आला आणि ती तरी झोपी गेली. आता कधी उठते काय माहिती, मला भीती वाटते आता उठेल मग उठेल, उठली म्हणजे परत तिला झोपवायला जायला लागतं, कारण तिचं दुपारी झोप झाली नाही, त्यामुळे ती थोडीशी त्रास देते. मग म्हटलं चला एक कांदा वगैरे इथं चिरून घेऊया. मी इथे एक कांदा घेतलेला आहे मोठा, त्यानंतर टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आता इथं अंड्याची मी मस्त अशी आमटी बनवणार आहे. अंडी तर इकडं उकडून व्यवस्थित झाली आणि त्यामध्ये गार पाणी घालून आता बघू शकता तुम्ही, नेहमी अंडी शिजत घालत असताना आहे ना थोडंसं नमक टाकायचं, यामुळे काय होतं अंडी व्यवस्थित शिजतात आणि त्याचबरोबर अंडी व्यवस्थित शिजल्यामुळे ते काढायला त्याचं टरफल काढायला पण खूप वेळ लागत नाही आणि व्यवस्थित क्लिअरही निघतात. आता तुम्ही इथं मी तुम्हाला शेअर करते, चारही पाचही अंडी जे आहेत ती व्यवस्थितच निघतात. तसं बघायला गेलं तर मी काही मांसाहारी जास्त खात नाही, पण आहो खातात आणि पोरं पण खातात, त्यामुळे मग त्यांच्यासाठी मी मांसाहारी म्हणजे अंडी वगैरे बनवत असते. शिवाय एक टिफिनसुद्धा द्यावा लागतो तो आणि त्यासाठी सुद्धा करावं लागतं. तर बघू शकता अशा प्रकारे अंडी शिजवून व्यवस्थित त्यांच्या अशा छोट्या छोट्याशा फोड्या केलेल्या आहेत, म्हणजे एकात दोन भाग केलेत. आता आपण बनवणार आहोत. तर इथं माझ्या कृतीतून तुम्हाला दिसत असेल, सुरुवातीला मी कढई ठेवली आणि त्यानंतर मग गॅस सुरू केलाय. अशाने काय होतं, बचत होते बरं का, बचत होते गॅसची. सुरुवातीला गॅस सुरू करून मग कढई नाही ठेवायची, बरेच जण तसं करत असतील जर, पण बरेच जण अशी सुद्धा कृती करत असतील. मात्र मी मा-, तुम्हाला पाठीमागे माझ्या, अ, महिन्याचा खर्च जो आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केला होता. बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ पाहिला असेल, पण ज्यांनी पाहिला नसेल तर जाऊन एकदा नक्की पहा. आणि त्यावरती एक आणखीन एक व्हिडिओ बनवायचा राहिला आहे की तुम्ही बरेच जण म्हणाल की मुंबईमध्ये इतका खर्च चालत नाही वगैरे वगैरे, मान्य आहे. मी फक्त तुम्हाला तो खर्च सांगितला आहे, पण त्यातून बचत कशी करते ते तुमच्यासोबत परत शेअर करणारच आहे. तो पण व्हिडिओ घेऊन येणार आहे लवकरात लवकर. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि कुणाला लक्षात लगेच तो व्हिडिओ पाहायचा आहे ते पण मला कमेंट करून सांगा. आता इथे मी तेल वगैरे ॲड केलं, त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि लसणाची आणि आल्याची थोडी पेस्ट घातली, थोडासा लसूण चेचून आणि लसूण आणि जिरं चेचून पण फोडणी दिली आहे मस्तपैकी. खूप घमंग असा वास सुटलेला आहे. थोडंसं करपेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आणि वरून थोडंसं नमक ॲड करायचं कांदा आणि टोमॅटो घातल्यानंतर. मग ते कसं होतं, मऊ लुसलुशीत असं शिजतं त्यासाठी. आणि त्यानंतर इथं मी थोडासा चिकन मसाला, हळद आणि त्याचबरोबर थोडीशी, अ, घरची जी चटणी असते, जो मसाला असतो तो ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर ती जी अंडी आहेत ती अंडी त्यामध्ये ॲड केलेली आहेत. आणि थोडंसं मोठं उकळीमध्ये शेंगाचं कूट जे आहे ते बारीक करून घेतले आणि ती त्यामध्ये मी ॲड करणार आहे. आता मी चपाती करताना गॅसची कशी बचत करते ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे, त्यामुळे कंटिन्यू राहा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. ज्यांच्या घरी गॅस पटकन संपतो ना त्यांना हा नक्की शेअर करा, कारण गॅस बचत करण्यात म्हणजे बचत करण्याची आयडिया किंवा बचत करण्याचा मेन जास्त जाण्याचा प्रॉब्लेम हा स्वयंपाक करतानाच असतो. तर इथं थोडंसं मी बेसनचं पीठ घातलेलं आहे, ज्यामुळे ग्रेव्ही मस्त होते किंवा आमटीला मस्त अशी हे होते. आणि थोडंसं गॅस हे करून थोडंसं उकडून घेतलेलं आहे गॅस स्लो ठेवून. खूपच टेस्टी अशी बा आमटी तर रेडी झालेली आहे. आणि त्यानंतर आता इथं चपाती करायला घेतलेली आहे. आता चपाती करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे सुरुवातीला तवा ठेवला ना अगदी गरम होईपर्यंत पटकन चपाती लाटून घ्यायची. नसेल तर जर तुम्हाला चपाती लाटायला जर वेळ लागत असेल ना तर तवा थोडासा लेट ठेवायचा, नसेल तर गॅस स्लो ठेवायचा. काय होतं, गॅस तवा जो आहे तो पूर्ण करपतो किंवा खूप गरम होतो आणि अशा वेळेस तुम्हाला तुमचा गॅस वेस्ट जातो, परत मग तुम्ही स्लो करता आणि चपातीसुद्धा करपते. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची ठेवतानाच आता इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे होऊ शकतं. आता इथं तुम्हाला मी कृतीतून दाखवते. आणि गॅस चपाती कमी जास्त कमी जास्त करूनच वाढवायचा आणि चपाती भाजेपर्यंत इकडे दुसरी चपाती रेडी असायला हवी, तरच तुमचा गॅस जो आहे तो बचत होते आणि तो तुमच्या हाताचा वेग वाढवणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे सुरुवातीला चपाती जी आहे ती रेडी असायला पाहिजे. तर आता अशा प्रकारे मी गॅसची जी आहे ती बचत करते. बरेच अजून प्रकार आहेत किंवा बरेच अजून ज्या आयडिया आहेत त्या मी तुम्हाला पुढील कधीतरी व्हिडिओमध्ये शेअर करेन. त्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आणि आता संध्याकाळचे जवळजवळ नऊ दहा वाजत आलेले आहेत, अजून जेवण वगैरे करायचं आहे, पोरं झोपलेली आहेत. तोपर्यंत मी असं मुद्दा करून असे थोडे थोडेसे दुमडून चपाती अशा प्रकारे भाजायची, जेणेकरून गॅसची बचत होते आणि चपाती पण करपत नाही. गॅस इथं मी स्लोच ठेवलेला आहे. आणि शेवटची जी चपाती असते ती मी काय करते माहिती आहे का, तवा जो गरम असतो ना त्याच्यावरतीच भाजून घेते आणि गॅस जो आहे तो बंद करते. यामुळे सुद्धा आपल्या एका गॅसची म्हणजे चपाती जी आहे ती शिल्लक होते. बघू शकता मी तसं केलं आहे. परत आता ह्याच्यामध्ये थोडीशी कारल्याची भाजी करणार आहे, कारण मी मांसाहारी खात नाही आणि अहोंसाठी वगैरे ती अंड्याची आमटी बनवली आहे. म्हटलं आता माझ्यासाठी थोडीशी कारल्याची बनवावी आणि कारलं व्यवस्थित तव्यामध्ये मी परतून घेतलेलं आहे. आता तर कसं करायचं, घराच्याच गृ सॉरी गृहिणीच्याच हातामध्ये असतं गॅस किती वाढवायचा किंवा किती खर्च करायचा आणि किती दिवस चालवायचा. म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं जे की माझ्या कृतीतून मी कशी गॅसची बचत करते, कारण बऱ्याच जणांना वाटलं असेल एकदा गॅस भरल्यावर साडेतीन महिने थोडी जाऊ शकतो. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला त्यांना नक्कीच वाटला असणार, म्हणून म्हटलं माझ्या कृतीतून तुमच्यासोबत शेअर करावं. तर अशी गॅसची मी बचत करते किंवा इतर कोणत्याही गोष्टीची, म्हणजे जरी मी माझा घर खर्च तुम्हाला खूप सांगितला असेल तरीसुद्धा तितका काही घरचं खर्च करत नाही आहे मी, त्यामध्ये बचत असते खूप काही, त्यामुळे तर सगळं काही शक्य होतं. कारण बचत करणं खूप काळाची गरज आहे, पुढच्या काळाची बचत असायलाच हवी. तर इथं मी कारल्याची मस्त अशी थोडीशीच भाजी बनवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं मोठं मोठं कूट पण ॲड केलं आहे आणि कारलं व्यवस्थित भाजून घेतले. गॅस कमी जास्त कमी जास्त केलेला आहे. आणखीन थोडीशी हळद घातली कारण खूपच कमी झाली होती.
आणि आता हे मी व्यवस्थित थोडीशी साखर घातली आणखीन आणि आता ते शिजवून घ्यायचं आहे गॅस कमी करून आणि त्यानंतर मग गॅस बंद करून टाकायचा.
तर त्यानंतर मग आम्ही
जेवण करून घेतलं आणि किचन ओटा वगैरे साफ करून मग झोपी गेलो. तर हे होतं माझं रात्रीचं आजचं रुटीन. तर तुम्हाला कसं वाटलं आणि मी गॅस कशी बचत करते याची आयडिया तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. चला भेटू, बाय.